इत्रनामा ही Rohan Prakashan कडून आलेली कादंबरी आहे. इत्रनामा ही मुख्यत्वे करून नाझियाची गोष्ट आहे आणि अनुषंगाने तिच्यासोबत असणाऱ्या असद, सुमित, रोज, चिंता या तिच्या मित्रांची सुद्धा गोष्ट आहे. नाझिया ही मुस्लिम कम्युनिटीतनं येणारी एक पत्रकार मुलगी आहे, ऐन पंचवीशीतली आहे. तिच्या मुस्लिम असण्याची, तिच्या पत्रकारितेची, तिच्या आस्तिकतेची चा प्रवास म्हणजे या सगळ्या कादंबरीमध्ये आहे. आणि तिच्या सोबतीला आहे असद आणि असद हा तिचा बालपणीचा मित्र आहे आणि सुमित हा तिला पत्रकारितेमध्ये म्हणजे प्रत्यक्ष फील्डमध्ये रिपोर्टिंग करत असताना भेटलेला नवा मित्र आहे. आणि या सगळ्या मित्रांमधलं मैत्रीची तर ती गोष्ट आहेच आहे, पण नाझिया आणि सुमितच्या प्रेमाची सुद्धा सुद्धा ती गोष्ट आहे. मुख्यत्वे करून ही तशी लव्ह स्टोरी आहे, पण याला हिंदू मुस्लिम असण्याचा एक बॅकड्रॉप आहे, पत्रकारितेचा एक बॅकड्रॉप आहे. पत्रकारितेच्या बॅकड्रॉपवरती हिंदू आणि मुस्लिम असणाऱ्या दोन पत्रकारांच्या प्रेमाची ही कहाणी आहे. त्यांच्या प्रेमाची पण आहे, त्यांच्या आस्तिकतेची आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की खरं तर आपल्याला पायाला ठेच लागेपर्यंत कळत नसतं की आपल्या पायाला पण अंगठा आहे. तशीच काहीतरी गोष्ट असते की जोपर्यंत आपल्या धार्मिक कुठल्या गोष्टींना किंवा धर्म नावाचा जो काही आपला इन्स्टिंक्ट आतमध्ये असतो माणसाच्या, त्याला ठेच लागत नाही किंवा त्याला काहीतरी हलवणारं, जागवणारी गोष्ट सापडत नाही, तोवर आपणही काहीतरी धर्म ची गोष्ट आपल्या सोबत आहे याची आपल्याला जाणीव नसते. इतकं ते इंटिग्रेट, इतकं ते एकरूप झालेलं असतं आपल्यासोबत. म्हणजे आपण त्याच पद्धतीच्या संस्कारात, ज्या कुठल्या घरामध्ये आपण जन्मतो त्या घरामधली जे काही संस्कार असतात ते घेऊन आपण जगत असतो. आणि मग जेव्हा त्याच्यापेक्षा वेगळ्या काहीतरी संस्कारांची, वेगळ्या काहीतरी प्रथा परंपरांची गोष्ट येते, तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे आपण काहीतरी वेगळे आहेत आणि समोरचा काहीतरी वेगळा आहे. तर हीच गोष्ट सुमित आणि नाझियाच्या बाबतीत घडते की म्हणजे ते ते खरं तर म्हणायला गेलं तर ते काही अगदी धार्मिक असे नाही आहेत, पण आस्तिक असू शकतात. आणि आस्तिकता ही कधी कधी आस्तिक असणं ही गोष्ट सुद्धा आपल्याला आपल्या मनपटलावर उमटलेली नसते. ती खूप जेव्हा त्याला काहीतरी छेद देणारं किंवा त्याला काहीतरी क्वेश्चन करणारी गोष्ट समोर येते किंवा आपल्या अनपेक्षित अशी गोष्ट समोर येते, कल्पना न केलेली, तेव्हाच ती गोष्ट सम लक्षात येते. तर तीच बाब सुमित, नाझिया यांच्या बाबतीत घडते आणि असद हा त्यांचा त्या दोघांचाही कॉमन मित्र पुढे होतो. नाझियाचा तर तो मित्र असतोच. तर या तिघांच्याही प्रेमाची, मैत्रीची, कारण असदचंही नाझियावरती प्रचंड प्रेम आहे, तो तिचा बालपणीचा मित्र आहे. तर या सगळ्या कॉम्प्लेक्स सिच्युएशनमध्ये त्यांची प्रेम कहाणी कशी फुलते, ती कशी पुढे जाते, कोणाबरोबर नाझियाचं बॉन्ड ॲक्च्युली प्रस्थापित होतं, सुमितचं आणि नाझियाचं धर्माकडे, धार्मिकतेकडे, आस्तिकतेकडे कसं कशा पद्धतीचं बघणं आहे, आणि दोन माणसांनी एकत्र येणं आणि दोन वेगळ्या धर्म म्हणतानाही मला बऱ्याच वेळा असं वाटत राहतं की धर्म ही गोष्ट म्हणजे संस्कार या पद्धतीने बघितलं पाहिजे की तुम्ही कुठले तरी संस्कार बालपणी बालपणापासून पाहत ऐकत आलेले असतात किंवा बऱ्याचदा आपण ते फॉलोही करत आलेलो असतो. तर त्या दोन संस्कारांमधला जेव्हा काहीतरी टकराव काहीतरी निर्माण होतो तेव्हा तुम्ही ती कशी परिस्थिती हँडल करता, त्या सगळ्याचं सांगणं, मांडणं आणि नाझियाचं एकूणच ज्या पद्धतीच्या मुस्लिम घरामधनं ती येते आणि पत्रकारितेसारख्या व्हायब्रंट प्रोफेशनमध्ये ती आहे, तर तिथला तिचा प्रवास, अशा या दोन स्तरावर पटलांवरती चालणारी ही कादंबरी आहे. तर हिंदू मुस्लिम लव्ह स्टोरी म्हणता येईल, पत्रकारितेच्या बॅकड्रॉपवरच्या पत्रकारांची कहाणी म्हणता येईल, मैत्रीची आणि प्रेमाची आणि आस्तिकता आणि न आस्तिकता यांची ही कहाणी. तर तुम्ही इत्रनामा जरूर वाचा आणि तुम्हाला ती कशी वाटते ते सांगा.